सर्वत्र लोकांना सूचित करण्यात येते की दरवर्षीप्रमाणे वर्ग चौथा ते वर्ग दहावीच्या विद्यार्थ्याकरिता याही वर्षी भगवद्गीतेवर इस्कॉन संस्थेचे आध्यात्मिक उन्हाळी शिबिर उद्या संध्याकाळी सहा वाजतापासून नऊ वाजेपर्यंत आयोजित केले आहे. आपल्या मुलांना सुसंस्कारी बनण्यासाठी सर्व आई वडिलांनी या शिबिरासाठी नाव नोंदणीकरिता डॉक्टर राऊत यांच्या घरी संपर्क करावा. शिबिरात सकाळी सर्व विद्यार्थ्यांना नाश्ता व संध्याकाळी जेवण राहील. सर्व सुविधा मोफत दिली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. ठिकाण श्री संत नरहरी बाबा आश्रम. वेळ सकाळी सहा ते साडेनऊ व संध्याकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत. बस.